TV9 पोलस्टॅटच्या पोलनुसार Shrikant Shinde हे आघाडीवर आहेत. कल्याणमधून Shrikant Shinde आघाडीवर तर दरेकर जे आहेत ठाकरे गटाच्या त्या पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. Shrikant Shinde मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे चिरंजीव आहेत आणि मोठ्या प्रमाणावर ताकद भाजप, शिंदे गट आणि एकंदरीतच महायुतीनं त्या ठिकाणी लावलेली होती.
हां, झाला हा आकडा म्हणजे आता थोड्याच वेळापूर्वी विजय चोरमारे आपल्यासोबत होते, ते गेलेले आहेत, त्यांना पुढचं कमिटमेंट होतं, ते असायला हवे होते आपण ही चर्चा करत असताना.
<laughs>
पण हे अपेक्षित होतं या जागेचा, इथे श्रीकांत शिंदेसाठी वन साइडेड फाईट होती इथे.
म्हणजे एकच मिनिटं सांगतो, जसं एकनाथ शिंदेच्या काही जागा 3-4 जागा कन्फर्म मानल्या जात होत्या, त्याच्यातली कल्याण लोकसभेची जागा Shrikant Shinde कन्फर्म मानली जात होती, कारण की जो उमेदवार दिला तो खूप नौखा, त्याचा एवढा बेस नसलेला उमेदवार होता. फक्त मराठी मतांच्या ध्रुवीकरणावरती किंवा उद्धव ठाकरेबद्दल सहानुभूती म्हणून लोक निवडून देतील असं मलाही वाटत नाही. एक उमेदवार सुद्धा या इलेक्शनमध्ये त्यांनी खूप मोठा रोल प्ले केला आहे उमेदवाराचा, आणि त्याचंच कुठेतरी रिफ्लेक्शन याच्यामध्ये दिसतंय एक्झिट पोलमध्ये.
मी एक जोड देऊ का फक्त माझी माहिती म्हणून?
हा हा बिलकुल बिलकुल.
तुम्हाला आठवत असेल कल्याणला सुषमा अंधारेंचं नाव होतं सुरुवातीला, त्या लढतील.
हो हो.
पण माझी माहिती अशी आहे की त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे काही तेवढा पैसा नाही आहे जो खर्च निवडणुकीसाठी लागतो. जर असत्या त्या तर कदाचित बऱ्यापैकी फाईट झाली असते. आता याच्यामध्ये दोघांमध्ये अंतर किती आहे हे बघायला पाहिजे की दरेकर मॅडमने कशा प्रकारे लढत दिली, ते लढत चांगली दिली असेल तर कौतुक केलं पाहिजे त्यांचं. हे आपल्याला माहीत नाही याच्यात काय आहे ते.
बरं.
बरोबर.
कमलेशजी, आता सुधीर जसं म्हणत होता तसं महाराष्ट्रात काही ज्या जागा आहेत त्यामध्ये निश्चित निवडून येणाऱ्या जागांमध्ये कल्याणची जागा आहे. म्हणजे Shrikant Shinde जिंकणार आहेत हे निश्चितच होतं. तितका तुल्यबळ उमेदवार ना स्थानिक पातळीवर उद्धव ठाकरेंना भेटला, यात त्यांच्या सेनेचा अपयश आहे असं मला वाटतं. कारण जर सहानुभूती आणि पक्ष संघटना फुटली आहे नाही आहे याच्यावर आपण बऱ्याच वेळापासून चर्चा करतोय. तसं मुंबईमध्ये नेते गेले परंतु पक्ष संघटना शाखा प्रमुख ते तिथंच आहेत. तसं कल्याण आणि ठाण्यामध्ये नाही झालं. शिंदेबरोबर पक्ष संघटनाही गेली.